आपण या ठिकाणी कोंबड्या पालन सुरू केलेलं आहे, पण मांजरा बोका ह्याचं संरक्षण कसं करायचं यासाठी मी तुम्हाला एक आज जुगाड शिकवणार आहे. तुम्ही बाजारातून अशा प्रकारे एक जाळी घेऊन या, अशा प्रकारे एक जाळी घेऊन या बाजारातून. तुमच्या घराचे जे कंपाऊंड आहे, तुमचा जे उकांडा आहे, त्या उकांड्याच्या कडेने तुम्ही जे असं तुमचं घाण वस्तू टाकता त्या वस्तूच्या अशा ठिकाणी अशी जाळी गोल येड्यावर लावायची आहे. कारण कोंबड्यांचं तुमचं खाद्य वाचणार आहे. कोंबड्या तुमच्या शेणाच्या उकांड्यावर जाऊन सुद्धा चरून येऊ शकतात, तुमच्या खाद्यात बचत होणार. बोका ह्या जाळी अशी खाली सोडल्यामुळे बोक्यापासून तुमच्या कोंबड्यांचं अगदी रक्षण होणार. तुम्ही असे लाकडं घेऊन या, असे असे लाकडं असे खवा, खवून त्याला असे जाळी फिट करून टाका. कमी खर्चात एकदम भारी उपाय. ह्याच्यापासून जंगली प्राण्यांपासून तुमच्या कोंबड्यांचा एक व्यवस्थित रक्षण होऊ शकतं.
त्या जाळीचं नाव सांगा.
त्या जाळीचं नाव तुम्ही बाजारात दुकानात कुठे बी गेले तर ह्याला वाघर किंवा बाबा आपल्या घराभोवती लावण्यासाठी जाळी असं म्हणलं तर दुकानदार प्रत्येक दुकानात अवेलेबल आहे, तुम्हाला कुठे बी मिळेल.
हं.
हे बघा मित्रांनो, हे असं लाकूड आहे, ते आता इथं मी असं धरलेलं आहे आणि ह्या जाळीच्या कडेला ते उभं केलंय. आता असं घाणाने वरून मारतोय मी. हे बघा, ते हलतंय, एका हाताने धरलंय, एका हाताने मारतोय. आता घन उलटा केलेला आहे, असं उलट करून व्यवस्थित ती ठोकल्या जाणार आहे. बघा आता हे लाकूड फिट झालेलं आहे, त्याच्यावर तुम्ही अशी जाळी ठेवू शकता. बांधायची सगळं गरज नाही, जाळी ह्यात फिट झालेली आहे की तुम्ही अशी बी खाली जाळी सोडू शकता. हे बघा मित्रांनो, ही लाकूड असं ठोका, हे सगळ्यांनाच माहिती. एखादं बनी ना आम्हाला सांगू नको, आम्हाला माहिती कसं ठोकायचं, पण किती अंतरावर ठोकायचं, कसं ठोकायचं. हे बघा, हे तुमचं इथून तुमचं जंगली प्राणी असा येऊ शकतो, मांजर बोका काय, इथून तुमच्या कोंबड्यांना असा अटॅक करू शकतो. इकडे बघा, इथं तुमच्या कोंबड्या चरत आहेत, कोंबड्या दाखवा. ह्या कोंबड्या का पाळायच्या? तुमच्या लहान मुलांना घरगुती गावरान अंड, ओरिजिनल घरगुती गावरान अंड मिळण्यासाठी ह्या कोंबड्या आपण स्वतःच पाळायच्या आहेत. हे बाजारातून एक अशी जाळी आणली, वाघर आणली की तुमच्या ह्या कोंबड्या अशा चरणार, अंड देणार. हे असं अंतर बघा, एवढ्या अंतरावर ठोकलं तरी चालेल. लोखंड बिखंड लावून इतका खर्च करण्यापेक्षा हे असे तुमच्याकडे लाकूड असेल, बांबू असेल, असे ठोकून असं गोल येड्यावर तुम्ही जाळी लावू शकता. कारण तुमचे मुलं घरगुती रोज गावरान अंड खाऊ शकतात. आजकाल बाजारात गावरान काही मिळत नाही, विकतची अंडी घेऊस तर ही अंडी एकदम उत्तम.